नमस्कार मित्रांनो, कोकण सफरमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आज आपण आलेलो आहोत मुर्शी गावात आणि आज पोल्ट्री फार्म, माझा एक मित्र आहे ऋषी म्हणून आहे, त्याने पोल्ट्री फार्म बनवलेला आहे आणि निसर्गरम्य आम्ही पुढे दाखवणार आहे पोल्ट्री फार्म कसा असावे, कोंबडी कशी ठेवावीत असं त्याचं हे आहे. आज ते स्वतः आपण भेटत आहोत. हा ऋषी आहे माझा मित्र.
नमस्कार.
ऋषी नमस्कार.
नमस्कार. हा बघा, बघू शकता तुम्ही पक्षी.
तुम्ही
हे बघा, हे पूर्ण गावरान डीपी क्रॉस आहे ते. आणि एकदम आता लाईट लावल्या, त्यांना ऊब पाहिजे ना, थंडीला, थंडीचे दिवस असल्यामुळे त्यांना ऊब पाहिजे, त्याच्यामुळे लाईट चालू ठेवा.
हां, बरोबर आहे. हां, त्याच्यानंतर कोणत्या प्रकारचं औषध तुम्ही देता यांना सगळ्यांना बघू शकता.
आता औषध त्यांची 3 लस पूर्ण झालेली आहेत आता, पूर्ण 3 लस पूर्ण आहे त्यांची आता.
हां हां
आणि यांना आता टॉनिक आणि कॅल्शियमचे देतो आम्ही यांना, कॅल्शियम
हां, टॉनिक आणि कॅल्शियम. हां हां, जेणेकरून लवकर हे व्हावे म्हणून.
त्यांच्या वाढीसाठी.
हां, बघू शकता.
हे बघा, हे बघू शकता. एक मिनिट, त्यांचं वजन मला चांगलं आहे, मस्त आहे बघा. मोठे आता पक्षी झालाय, आता 15 दिवसाचा आहे पक्षी.
हां हां, पूर्ण 15 दिवसाचा.
हो,
आणि सध्या तुम्ही प्रशिक्षण कुठे गेलात सध्या?
मी प्रशिक्षण एका दिवसाचं मी पुण्यामध्ये जाऊन घेऊन आलो, पुण्यामध्ये एकदम.
पुण्यामध्ये. हां हां,
हे आता टॉनिक चालू आहे, हे बघा, हे टॉनिक आहे आणि ही पावडर आहे, हे कॅल्शियम आहे आणि हे विटॅमिन्स आहे.
बघू शकता. हां, त्याच्या हां हां, विटॅमिन्स मग शक्ती येण्यासाठी.
हा,
बघा सगळं, बघा मित्रांनो, आज माझ्या मित्राने हे केलं. अजून पोल्ट्री फार्म तो.
आपल्याला 1000 पक्षी अजून येणार आहे, 13 तारखेला 1000 पक्षी पूर्ण, त्या दिवशी पण तुम्ही बघू शकता.
हां हां हां
आता हे शेवगा घातला, ह्याच्यामध्ये पण कॅल्शियम भेटतं. हा शेवगा आहे, हा सकाळी घातला होता मी, शेवग्याची पानं.
हा
हा शेवगा हा पूर्ण संपवून टाकला ना ठिकाणी
हां, हे बघा, हा बघू शकता आपण शेवग्याची जी भाजी आपण करतो, खातो ती गोकुळ अष्टमीला जास्त करून ही शेवग्याची भाजी.
खातो.